म्हणजे चित्र काढावं असा हा सुंदर नजारा आहे. समोरच्या त्या झोपड्या. नमस्कार मित्रांनो, ट्रॅव्हल विथ मी सिरीजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण जाणार आहोत सातपुड्याच्या खाली, म्हणजे नर्मदा घाटावर आपण चाललेलो आहोत आणि दुर्गम भागातली जी गावं आहेत ती आपल्याला आज एक्सप्लोअर करायची आहेत. आणि हा सातपुड्याचा सुंदर असा परिसर आपण पाहतो आहोत, धुक्याने सगळं वेढलेलं आहे. आणि आपण आता जी गावं एक्सप्लोअर करणार आहोत ती गावं बघायचा आपल्याला कधीचा विचार होता आणि त्यापर्यंत जाणं हे आपलं स्वप्न होतं. आणि आज आपण त्या गावांमध्ये जाणार आहोत. दुर्गम भागातील जी गावं आहेत ती गावं कोणती आहेत मी आपल्याला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो बघा धुकं किती आहे. सातपुड्याच्या डोंगर रांगांमध्ये आम्ही आता आहोत आणि पूर्ण धुकंच या ठिकाणी आहे. लिटरली ढगात आपण आहोत सर्वजण असं म्हणायला हरकत नाही. सगळीकडे धुक्याची चादर आहे. आपण पाहू शकता समोर आता ही बाईक जाते आहे. वीस फुटानंतर आपल्याला बाईक दिसत नाहीये, म्हणजे एवढं धुकं या ठिकाणी आहे. आणि आपण चाललो आहोत सातपुड्यातल्या दुर्गम परिसरामध्ये भेटी देण्यासाठी. पावसाळ्याचं वातावरण आहे, अतिशय सुंदर असा हा निसर्ग आहे. आणि मित्रांनो, हे आमचे मित्र Amar Desale sir, Madhav Patil sir, Manoj Shinde sir, Kishor Shinde sir. भटकंती करायला आम्हाला आवडतं आणि या भटकंतीच्या उद्देशाने निसर्गातलं सौंदर्य पाहणं आणि निसर्ग अनुभवणं या सगळ्या गोष्टींचा आनंद आम्ही या ठिकाणी घेत आहोत. चला तर सातपुड्याच्या भटकंतीला चला चालायचं मित्रांनो. सर, आम्ही सर्वजण आता सातपुड्यातल्या दुर्गम गावांना भेटी द्यायला चाललेलो आहोत आणि जी गावं आपल्याला बघायची आहेत ती गावं खूप सुंदर आहेत. सातपुड्याच्या अगदी दऱ्याखोऱ्यांमधली ती गावं आहेत, दुर्गम आहेत. बऱ्याच ठिकाणी आपल्याला पायी पायी पण जावं लागणार आहे, पण जायचं आहे आपल्याला त्या ठिकाणी आणि ती गावं बघायची आहेत. थोडा उतरून खाली जात आहोत, म्हणजे खूपच एन्जॉयबल. मित्रांनो, ऍक्च्युअली आता आपण सातपुड्याच्या पर्वतरांगा ज्या आहेत त्या उतरायची सुरुवात केली उतरायची सुरुवात केलेली आहे. आणि आता आपण हा जो घाट चढून आलेलो तो पूर्ण घाट उतरून आता सातपुड्या पर्वताच्या पश्चिमेला जाणार आहोत. आपण आता पश्चिमेला जातोय, त्या टर्नवर आपण उतरलेलो होतो आणि आता हा सातपुड्याचा पर्वतरांगांमधला आपला उतरतीचा प्रवास आहे आणि आपण ज्या दुर्गम गावाखाली आहेत त्या गावांकडे आपण आता चाललेलो आहोत. इथे मोबाईलला नेटवर्क नाही आहे, कुठल्याही प्रकारची कनेक्टिव्हिटी नाही आहे. रस्ता इथपर्यंत तरी चांगला आहे. आता पुढे बघूया आपण पुढे कशा प्रकारचा रस्ता आपल्याला मिळतो. आणि हा प्रवास जो आहे एक्झॅक्टली तीन साडेतीन तास आम्हाला लागणार आहेत सगळ्या या गावांमध्ये जायला. तर आता खडतर प्रवास आहे, आपण जाणार आहोत.
मित्रांनो, हा बघा, तुम्हाला सांगितलं की पुढे व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगणार आहे की आपण कुठं चाललोय नेमकं. तर मित्रांनो, हे बघा खडकी, खडकीला आपण चाललोय आणि या खडकीपासून अजून पुढे आपल्याला चार पाच गावांमध्ये जायचं आहे, त्या पाड्यांमध्ये, आणि तिथून पुढे थेट नर्मदा काठावर आपण जाणार आहोत. आणि हा सातपुड्यातला दुर्गम जो भाग आहे तो आज आपण या व्हिडिओमधून एक्सप्लोअर करणार आहोत. मित्रांनो, काय अप्रतिम नजारा आहे बघा आपण, लिटरली ढग आणि ढगांची चादर, खाली एक दरी आहे बघा, प्रचंड अशी दरी आहे, पण धुक्यामुळे आपल्याला काहीच व्हिजिबल नाही आहे, संपूर्ण धुकं धुकं आणि धुकं. आपण नजारा पाहू शकतात, काय सुंदर आहे, अप्रतिम आहे, एकच नंबर निसर्ग. It's so beautiful मित्रांनो, खूपच सुंदर आहे. मित्रांनो, आता समोर आपल्याला दोन रस्ते दिसत आहेत आणि हा जो समोरचा रस्ता आहे हा सावड्या दिगर, सावड्या लेकड्या, सिंधी दिगर आणि फलई या गावांना जातोय. आणि आपण डाव्या बाजूला आता वळण घेऊन चाललेलो आहोत, ते म्हणजे खडकी. खडकी गावात जाऊन आपण परत वरती येऊन किंवा खालून एक रस्ता आहे तिकडनं आपल्याला जायचं आहे. येताना मात्र कदाचित आपण या रस्त्याने येऊ. आता उजव्या साईडचा जो रस्ता होता तो सिंधी दिगर, सावड्या लेकड्या आणि फलई या गावांना जातो. आपण आता चाललोय खडकीकडे. ग्रीनरी, हिरवगार निसर्ग. मित्रांनो, ही गावं अशी आहेत, या गावांना स्वतःहून कोणीच येत नाही, दुर्गम आहेत. सातपुड्याच्या अगदी खालच्या पायथ्याशी असलेली ही गावं आहेत. आपण आता समोर पाहतोय त्या ठिकाणाहून आपण आलो तो समोर अगदी जो पॉईंट दिसतो तो खडकी पॉईंट आहे. पूर्ण घाट उतरून आपण खाली आलेलो आहोत. या बहुतेक खडकी गावाची जी लोकं आहेत ती त्या खडकी पॉईंटकडनं पायी पायीच खाली जातात. वडना वडनाचा रस्ता आहे, दरड कोसळलेला या ठिकाणी आपण पाहू शकता. आणि हा रस्ता अलीकडच्या काळात म्हणजे दहा पंधरा वर्षापूर्वी तयार झालेला असावा. त्याआधी इथे पक्का रस्ता नव्हता, वाहनं ये जा करत नव्हती. आणि त्यावेळेस मग या लोकांना जेही काही धान्य वगैरे किंवा किराणा घेऊन जायचा असेल तर तो डोक्यावर ओझं घेऊनच घेऊन जाता येत होता. आणि अशा पद्धतीने खे किंवा खेचर गाढवान पाठ पाठीवर लादून. पण आता हा एक रस्ता झाल्यामुळे त्यांच्यासाठी दळणवळणाची सोय उपलब्ध झालेली आहे. आणि अशा पद्धतीने आपण पाहतो आता पूर्ण उतार आहे, आपण पूर्ण हा घाट उतरून खाली चाललेलो आहोत. आणि खाली आपल्याला आता शेतं या ठिकाणी नजरेस पडायला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी मकी वगैरे मकाई वगैरे पेरले जातात. जास्त काही विशेष करून इथे पिकत नाही आहे, कारण खडकाळ आणि मुरमाड जमीन आहे. पावसाळ्यात जे जे काही पिकतं तेवढंच या ठिकाणी पिकं घेत पिकं घेतली जातात.
मित्रांनो, आता आपण खडकी गावाच्या म्हणजे जवळच आलेलो आहोत आणि ही जी घरं आपल्याला दिसत आहेत लांब लांब पसरलेली, हे खडकी आहे, म्हणजे पाडे पाडे आहेत. दोन दोन चार चार झोपड्या आपल्याला या पायथ्याशी बघायला मिळतात आणि घरं लांब लांब अंतरावर आहेत आणि त्यांनी शेती या ठिकाणी केलेली आपण पाहू शकतो की या टेकड्यांवर या बांधवांनी शेती केलेली आहे. आपण पाहत आहात या लांबवर पसरलेल्या झोपड्या, ही घरं जी आहेत म्हणजे पाडे पाडे आहेत. प्रत्येक बांधवाचं आपल्या शेतात घर आहे. प्रत्येक झोपडी शेजारी आपल्याला या ठिकाणी शेती दिसून येत आहे आणि लांबपर्यंत आपण नजर टाकली तर लांबपर्यंत आपल्याला या ठिकाणी ही वस्ती आढळून येते. अशा पद्धतीचं हे खडकी गाव सातपुड्याच्या दुर्गम भागामध्ये वसलेलं आहे. आणि या ठिकाणी आता आपण पाहतो समोर एअरटेलचा टावर पण आलेला आहे, म्हणजे मोबाईलला रेंज इथे आहे आता सध्या तरी एअरटेलला. आणि हा सुंदर असा नजारा या खडकी गावाचा आपण पाहत आहोत. म्हणजे चित्र काढावं असा हा सुंदर नजारा आहे. समोरच्या त्या झोपड्या आणि त्या झोपडीच्या लगत असलेली शेतं आणि आजूबाजूला पर्वतरांगांनी वेढलेलं हे ठिकाण. तिन्ही बाजूला या ठिकाणी पर्वतरांगा आपल्याला दिसून येतात आणि या पर्वतरांगांच्या चारही बाजूला पर्वतरांगा आहेत एक प्रकारे म्हटलं तर. आणि या खोलगट अशा दरीमध्ये हे गाव वसलेलं आहे आणि या गावातलं हे निसर्ग सौंदर्ययुक्त दृश्य आपण या ठिकाणी पाहत आहोत. अतिशय सुंदर आहे. तर सुंदर दृश्य आपण पाहतो आहोत खडकी गावाचं. आपण खडकी गावात आता येऊन पोहोचलेलो आहोत. ऑन the way आपण ते गाव पाहतो आहोत आणि सुंदर शेतांमध्ये सोलर प्लांट पण आहेत. म्हणजे टेक्नॉलॉजी आणि एक नदी वाहते गावातून, छोटीशी नदी म्हणण्यापेक्षा ओहोळ आहे तो. आणि आपण त्या समोरच्या टेकडीवरनं खाली उतरून आलेलो आहोत पूर्ण. आणि समोर प्राथमिक आरोग्य केंद्र पण आहे या गावात. म्हणजे या भागातलं एक मोठं गाव आहे खडकी आणि पाडे पाडे मिळून हे बनलेलं आहे. आणि या गावात आता आपण आहोत. इथे वस्ती आपल्याला जरा दाट वस्तीची घरं वगैरे आपल्याला दिसून येत आहे. तिथे नागरिक आहेत गावातले. आणि हा मंदिर आहे, टावर आहे, एअरटेलची रेंज आहे इथं असं माहीत पडलं. खूपच निसर्ग सुंदर असं हे गाव आहे. का मक्याची शेतं या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. समोर आपण पाहतो आहोत तो टावर, या ठिकाणी मोबाईलचा टावर पण आहे, कनेक्टिव्हिटी आहे. आणि चारी बाजूंनी टेकड्यांनी वेढलेलं सुंदर असं गाव सातपुड्याच्या पर्वतरांगांमधलं. संपूर्ण म्हणजे बाहेरच्या विश्वाशी त्याचा काही संपर्क नाही अशा प्रकारचं हे लोकेशन आहे. आणि म्हणजे दरीमध्ये हे गाव आहे, चारी बाजूने टेकड्या आपल्याला दिसून येतात. आणि या ठिकाणी ही समोर
नाही हो, हे हे प्राथमिक
हे प्राथमिक आरोग्य केंद्र आहे. ती अंगणवाडी होती वाटतं. हा, आपण जे आधी पाहिली ती अंगणवाडी होती आणि हे प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत या ठिकाणी आहे.